नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 28 मे वार बुधवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 300, किमान दर 200, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 340 रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक 103, किमान दर 240, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 320 रुपये कॅरेट. घोटी आवक 108, किमान दर 320, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 360 रुपये कॅरेट. पुणे आवक 2152, किमान दर 200, कमाल दर 800, सर्वसाधारण दर 500 रुपये कॅरेट. नागपूर आवक 600, किमान दर 200, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 275 रुपये कॅरेट. पनवेल आवक 600, किमान दर 600, कमाल दर 700, सर्वसाधारण दर 650 रुपये कॅरेट. मुंबई आवक 9473, किमान दर 320, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 360 रुपये कॅरेट.